नमस्कार, मी मानसी. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. वाल्मिक कराड पुण्यामध्ये सीआयडीला शरण. पश्चिम महाराष्ट्रातल्या पाण्यासाठी जन आंदोलन उभं करू, आमदार अर्जुन खोतकर यांचा इशारा. प्रवीण तायडे यांचे बच्चू कडूंना थेट आव्हान, संघर्ष वाढण्याची शक्यता. आणि स्वातंत्र्यपूर्व काळापासून रखडलेला बीडच्या पिंपरनाई गणेश वस्तीवरील रस्ते कामाचा शुभारंभ. आता पाहूयात सविस्तर वृत्त. बीडच्या मस्साजोग प्रकरणात फरार असलेला आरोपी वाल्मिक कराड अखेर आज पुण्यात सीआयडीला शरण आलाय. तत्पूर्वी त्याने एका व्हिडिओच्या माध्यमातून संतोष देशमुखचे कोण मारेकरी असतील त्यांना अटक करून फाशीची शिक्षा द्यावी, राजकीय द्वेषापोटी माझं नाव त्यांच्याशी जोडलं जात असून तपासाअंती मी जर दोषी आढळलो तर न्यायालय मला जी शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे, असं निवेदन केलंय. वाल्मिक कराड शरण आल्याने आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असून राज्यातील राजकारण ढवळून निघाल्याचं पाहायला मिळालं.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
अमरावतीच्या अचलपूरचे भाजपा आमदार प्रवीण तायडे यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात बच्चू कडूंना थेट आव्हान दिलंय. अचलपूर तालुक्यातील बहिरम यात्रेत आमदार प्रवीण तायडे यांचे बॅनर विद्रूप करण्याचा अज्ञात व्यक्तीकडून प्रकार घडलाय. यामुळे संतप्त झालेल्या तायडे यांनी बच्चू कडूंवर असा उल्लेख करत कठोर शब्दात टीका केली आहे. यावर प्रहार जनशक्ती पक्षाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आली नसली तरी प्रहारचे कार्यकर्ते संतप्त झाल्याचं कळतंय. पश्चिम महाराष्ट्रातल्या पाण्यासाठी सरकारने मदत केली नाही तर जन आंदोलन उभारू असा इशारा जालन्याचे शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी दिलाय. जालन्यात खोतकर आणि आमदार नारायण कुचे यांच्या सत्कारासाठी आयोजित कार्यक्रमात खोतकर बोलत होते. पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी पाईपलाईनद्वारे जालना जिल्ह्यात आलं तर इथला शेतकरी समृद्ध होईल असं सांगत खोतकरांनी सरकारने मदत केली नाही तर पश्चिम महाराष्ट्रातल्या पाण्यासाठी जन आंदोलन उभं करणार असल्याचा पवित्रा घेतलाय.
मान्य करून घेतला. मी तुम्हाला आज निश्चितपणे सांगतो की या प्रस्तावामध्ये तुमचा प्रस्ताव टाका. नारपार असेल, दमनगंगा असेल, तापी खोरा असेल, या तापी खोऱ्यातल्या सर्व वाहिन्यातून पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी, आपण दोघांची ताकद एक झाली तर मला असं वाटतं की निश्चितपणे हजारो हेक्टर हजारो हेक्टर, पत्रकार मित्रांनो लक्षात घ्या की मी आणि नारायणरावने संयुक्तपणे जर काम केलं यासाठी तर या दोन तालुक्यातल्या हजारो हेक्टरला लाखो शेतकऱ्यांना निश्चितपणे लाभ देण्याचा प्रयत्न आमचा निश्चितपणे पुढचे पाच वर्ष या योजनेवरती आम्ही काम करू, वर्ष दोन वर्ष काम करू आणि पाच वर्षाच्या आत ही योजना जालना आणि बदलापूरसाठी कशी कार्यान्वित होईल या संदर्भातला पुरेपूर प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. आम्ही मागणी केलेली आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, सरकार सकारात्मक निश्चितपणे या बाबतीमध्ये आमच्या पाठीमागे उभा राहील.
गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या बीडच्या पिंपळनई येथील गणेश वस्तीवरील रस्ते कामाचा शुभारंभ पंधराव्या वित्त आयोगातून करण्यात आला. गणेश नगर ग्रामस्थांची पावसाळ्यात चिखलातून होणारी पायपीट ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून रस्त्याचे काम सुरू केल्याने थांबणार आहे. या कामाची बेलेश्वर संस्थानचे मठाधिपती शांतीब्रह्म तुकाराम महाराज यांच्या हस्ते श्रीफळ फोडून सुरुवात करण्यात आली. यावेळी पिंपरनई सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. वेळ झाली बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
नंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत करते. नववर्षाच्या स्वागतासाठी तरुणाईचा उत्साह आणि त्यातून कायदा सुव्यवस्थेला निर्माण होणारी बाधा लक्षात घेता भंडारा पोलिसांनी विशेष बंदोबस्त प्लॅन आखलाय. या अंतर्गत सर्वच पोलीस स्टेशनमध्ये विशेष पथक तैनात केले असून ते रात्रभर रस्त्यावर गस्त आणि कोबिंग ऑपरेशनही राबवले जाणार आहे. या संपूर्ण मोहिमेत जिल्हा पोलीस अधीक्षक, उपअधीक्षकांसह शंभर पोलीस अधिकारी, एक हजार पोलीस कर्मचारी आणि इतर पथकं तैनात राहणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हुसेन यांनी दिली आहे.
पोलिसिंग राहणार आहे.
नवीन वर्षासाठी आमचे पूर्ण जिल्ह्यामध्ये सतरा पोलीस स्टेशन आहे. सतरा पोलीस स्टेशन अंतर्गत कोम्बिंग ऑपरेशन आम्ही राबवणार. पूर्ण जिल्ह्यामध्ये सुमारास एक हजार कर्मचारी, शंभर प्लस अधिकारी आणि चार डी वाय एस पी, एक ॲडिशनल एस पी, एक एस पी असा प्रकारचे बंदोबस्त आम्ही केलेला आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दोन ठिकाणी किंवा तीन ठिकाणी नाकाबंदी राहणार आणि नाकाबंदी दरम्यान ड्रंक अँड ड्रायव्हिंगची मोठी मोहीम आम्ही घेणार आहे. रस्तेवर पोलीसचा मोठा ताफा थर्टी फर्स्टची नाईट दिसणार आहे. कोणत्याही माणसानी जर रॅश ड्रायव्हिंग केली किंवा ड्रंक अँड ड्रायव्हिंग केली किंवा इतर नियमाचे उल्लंघन केले तर त्यांच्यावर पोलीस कडक कारवाई करणार आहे. मी स्वतः अलॉंग विथ माझी जी पूर्ण जिल्ह्याची टीम सोबत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाणार. नियमाचे उल्लंघन करणारे जे काही मंडळी आहे त्यांच्यावर कडक कारवाई पोलीस डिपार्टमेंटकडून होणार आहे.
नववर्ष स्वागत आणि थर्टी फर्स्ट ही सर्वत्र धूम पसरली असून बार, रेस्टॉरंट आणि ढाब्यांवर तरुणाईसह मद्यपींची गर्दी चांगलीच वाढणार आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या मालेगाव ग्रामीण पोलिसांनी विशेष मोहीम राबवत सव्वीस अवैध धंद्यांवर कारवाई करत हातभट्टीच्या दारूने भरलेले कॅन, कच्चे रसायन असा मुद्देमाल उद्ध्वस्त केलाय. गावठी दारू बनवण्याच्या भट्ट्या उद्ध्वस्त करण्याची मोहीम यापुढेही अशाच प्रकारे सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. बीडच्या नेकनूरमध्ये एका मनोरुग्ण इसमाने डोक्यात काचेची बाटली फोडून सतीश धनवे या माणसाच्या पाठीवर, पोटावर वार केले. ते पाहून ग्राउंडवर खेळणाऱ्या मुलांनी हल्ला करणाऱ्या इसमाला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं असून जखमी झालेल्या व्यक्तीवर बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. याचा पुढील तपास पोलीस करतायत. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील शिंगवे गावाजवळ रेल्वेच्या सरकारी कामासाठी अवैध गौण खनिज उत्खनन करून त्याची वाहतूक करण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. काल रात्रीपासून या ठिकाणाहून तब्बल दोनशे ते तीनशे डंपर गौण खनिज हे मनमाड पुणे रेल्वेसाठी वापरण्यासाठी उत्खनन करून काढण्यात आले. याबाबत माध्यमांनी शिंगवे ग्रामपंचायतीचे सरपंच, चांदवडचे तहसीलदार यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत. हे प्रकरण गंभीर असून याची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. वेळ झाली बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. देशातल्या परकीय चलन साठ्यात सातशे अब्ज अमेरिकन डॉलर्सची वाढ झाली आहे. त्यामुळे भारत जगात चौथ्या स्थानी पोहोचलाय. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दशकात एकूण थेट परकीय गुंतवणूक अंदाजे सातशे नऊ अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त आहे. जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांकात भारत दोन हजार चौदा साली एकाहत्तराव्या स्थानी होता. दोन हजार अठरा साली भारत एकोणचाळीसाव्या स्थानी पोहोचलाय आणि लॉजिस्टिक्स, नवोन्मेष, सुरक्षा तसंच सायबर सुरक्षा अशा क्षेत्रांमध्ये देशानं लक्षणीय प्रगती केली आहे. चोर समजून जमावाने तिघांना बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना जालना जिल्ह्यातल्या गुळखंड तांडा येथे घडली आहे. फिर्यादी इंदर कुमार सहा या त्याच्या दोन साथीदारांसह भांडी घासायची पावडर विकण्यासाठी गुळखंड तांडा येथे आले असता गावातील दोघांनी लोकांची गर्दी जमवून त्यांना चोर म्हणत बेदम मारहाण केली. दरम्यान या प्रकरणाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर या प्रकरणी परतूर पोलिसात पंचेचाळीस जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. भंडारा शहरानजीक सुरू असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील बायपासचं काम आणि त्यावर टाकण्यात येणाऱ्या फ्लाय ॲशची उडणारी धूळ यामुळे शहरातील हवेतील गुणवत्ता बिघडली आहे. भंडारा शहरातून मध्य प्रदेशकडे जाणारी जड वाहतूक जुन्या राष्ट्रीय महामार्गावरून वळवण्यात आली असून रस्त्यावरून जड वाहने जाताच धुळीचा अक्षरशः फवारा उडतो. या उडणाऱ्या धुळीचा विपरीत परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत असून या महामार्गाची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी होतीये. या रस्त्याचा आढावा घेतलाय प्रतिनिधी नितीन कुथे यांनी.
भंडारा शहरातून जड वाहतुकीसाठी तुमसरला जाणारा महामार्ग हा वळविण्यात आला. अशोका हॉटेल जोडून हा महामार्ग वळविण्यात आलेला होता. या महामार्गावरून तुमसरकडे, मध्य प्रदेशकडे तुमसरहून जा मोठ जड वाहतूक जात असते. आपण सध्या या रस्त्यावर आहोत. हा रस्ता आपण बघू शकता, हा रस्ता एका शहरातील नसून एक खेड्यातूनही अक्षरशः बेकार हालतीचा हा रस्ता आहे. या रस्त्यावर रोज हजारोच्या संख्येने लेबर हे शहराकडे येत असतात, आपल्या रोजीरोटीसाठी येत असतात. त्यांना जाताना त्या जड वाहतुकीसोबतच धुळीचा सामना करावा लागतो. त्यांना रोज आपला जीव मुठीत घेऊन हा प्रवास करावा लागतो. तसेच त्यांना श्वसनाचे आजार या धुळीमुळे होत आहेत. शहरातील नागरिकांना या धुळीच्या साम समस्येला सामोरे जावे लागते. प्रशासन या धुळी धुळी होत असलेल्या धुळीमुळे होत असलेल्या आजारावर आणि या रस्त्याच्या समस्येवर काय तोडगा काढते हा हा बघण्याजोगेचा आहे. Nitin Kuthe, news uncut, Bhandara.
Jalgaon जिल्ह्यात गेल्या दोन दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेवगा बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून झाडांना आलेल्या फुलांची देखील गळती झाली आहे. त्यामुळे त्यांचं शेवगा शेतीचं उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी ऐंशी टक्क्याने घटलंय. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर झालाय.
नमस्कार, मी आनंदा महाजन, पुढे तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथील शेवगा उत्पादक शेतकरी आहे. या जळगाव जिल्ह्यामध्ये दोन दिवसापासून अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरण, या ढगाळ वातावरण अवका अवकाळी पावसामुळे जवळजवळ सर्वच पिकांना अतोनात नुकसान झालं आहे. पण त्यात शेवगा हे पीक अतिशय नाजूक पीक असल्याने या शेवगा पिकावर खूप असा मोठा परिणाम या अवकाळी पावसाचा झाला. त्याचबरोबर गेल्या वर्षीच्या तुलनेत शेवगा उत्पादक हे तुलनेमध्ये पाच टक्के प देखील उत्पादन निघाले नाही, सुरुवात झाली नाही. परंतु तरी देखील शेवगा उत्पादक शेवग्यावर विविध खतं, औषधी फवारणी करून त्याचं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करत होते. त्यातच या शनिवारी आणि रविवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे या परिसरामध्ये शेवगा उत्पादक शेतकऱ्यांवर खूप असं मोठं नुकसान सोसावं लागणार आहे. आणि येणाऱ्या काळात शेवगा फुलगळ झाल्यामुळे आणि शेवग्याचं उत्पादन घटल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठं नुकसान होईल.
वेळ झाली बातमीसह बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.